शेतकरी मित्रांनो, राम राम. मी आपला शेतकरी मित्र भगवान बालासाहेब धिरडे. आपल्या चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण आज थोडक्यात नांगरटीवर बोलणार आहेत. आजचा विषय आपला नांगरटीचा आहे. तर तुमचा जास्त वेळ घेत नाही, काय नाही, जेवढे कमी वेळात ब बोलता येईल का तेवढं बोलण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो तुम्ही, आपण नांगरट केलेली. आता नांगरट केलेली हे जे तास आहे का, हे तास आठ तास आहे. आठ तास आता तुम्हाला दाखवतो मी. आता एक समजा कडीनं माती उचकाटलेली असती, पण ही जी नांगरट केलेली का, ही नांगरट आग अतिशय खोल, म्हणजे कमी खोल केलेली. हे बघा इथं पाहू शकता तुम्ही, एक इथंच आहे, हे बघा एक इथंच आहे. म्हणजे उदाहरणार्थ हे जे तास मारलेले आहेत का, हे तास एक समजा सहा ते आठ इंच असतील बघा, लय झालं नऊ इंच असतील, पण एक फुटापर्यंत तर बिलकुलच नाहीत. कारण कशामुळं की जे आपले बेट आहेत का, कशाचे ऊसाचे बेटं, आता त्या तिथं ऊस उगाला आहे बघा, तुम्हाला दाखवतो त्या तिथं ऐनमध्ये थोडे झूम करून दाखवतो. हे बघा हे ऊस उगालेला आहे. असं कुठं ऊस नांगरटीमध्ये कुठं उगवतात माहिती आहे का, की ज्या शेताची नांगरट चांगली झालेली नाही, म्हणजे बेट थोडं वरून काढलेले, अगर फटे पडलेले म्हणा, कडी काटानं कुठं राहिलेले म्हणा, त्या शेतामध्येच ऊस उगत येतं. आणि जर जास्त समजा आपण हे केलं, खोल नांगरट जर केली तर असे ऊस उगत नाहीत आणि जास्त रान खोलून होत आहे. आता नांगरट समजा जास्त खोल कशामुळे करायची नाही माहिती का, काय असतं माहिती का, आता हे वरचं जे थर आहे, या वरच्या थरामध्ये आपली मेहनत झालेली असती, मेहनत झालेली असती, आपले खतं त्याच्यामध्ये पडलेले असतात, शेणखत, कंपोस्ट खत. आता हे पाच आटाचं खत आहे समजा आपल्यापाशी एक तीन चार वर्षापासून, हे पाच आटाचं खत असं टाकून टाकून काय केलेलं असतं आपण, वरची जमीन सुपीक केलेली असती. म्हणजे सर्व मलई आपल्या दुधावर साय कशी असती तशी सर्व मलई तयार झालेली असती. आणि ज्या वेळेस आपण पलटी मारतोत का, पलटी मारल्याच्या नंतर ही पूर्ण मलाई खाली जाती, खाली जाती. खाली गेल्याच्या नंतर मग खालची जमीन वरी येते. आता वरी आल्याच्या नंतर ह्या बघा, हे तुम्ही बघू शकता, तर ह्या बघा हे खालचा भाग आहे सर्व. आणि जसं जसं खाली खाली जाऊ तसं तसं एक सिमेंटचा रोड कसा असतंय तसं खाली निबर असतंय. खालची जमीन जी असती का ती निबर झालेली असती. मग ही जमीन वरी आली की ती जमीन मग तवा हानीत नाही आणि पिकत बी नाही, आणि परत आपल्या मेहनतीला का नाही आपल्याला त्रास बी होते. मग ते खालचं रान वरी आल्याच्या नंतर, आणि विशेष म्हणजे पुन्हा एक गोष्ट मी सांगतो, जर पाऊस जर कमी झाला का मग त्याच्यामध्ये धन आहे का, धन, सोयाबीन असो, कापूस असो, कोणचं बी धन असो. आता ह्या बघा, हे बांधाच्या कडीचे ऊस सध्या निघलेले नाहीत बरं का, मग ते धन जोरच मारीत नाही. कारण कशामुळं की खालची खालची माती वरी आलेली असती आणि वरची माती खाली गेलेली असती, मग ते काही जोरच हानीत नाही.
मग त्याचा सरळ डाव इचकत आहे. मग आपल्याला काय होते परिणामी त्याचा प्रभाव उत्पन्नावर पडते. हे बघा, हे हे ऊस तसेच आणि हे तास आता बांधाच्या कडीचं हे तास तुम्ही बघू शकता. तर निव्वळ म्हणजे वरून वरूनच घेतलेले आहे. आता हे हे तास तर ब बरोबर ह्या बघा, हे हे निघलं बी नाही हे, मग ते पिकत नाही आणि त्याचा परिणाम आपल्या उत्पन्नावर होतोय. तर काय करायचं माहिती का, एक गोष्ट कधी बी लक्षात घ्यायची, आपण शेतकरी माणसं आहे तर आपलं मस्त शिक्षण जरी भले जरी कमी असलं तर जुन्या काळाचा विचार करायचा. आता जुन्या काळामध्ये काय होतं, लाकडी नांगर होते. आता लाकडी नांगर मला तर काय कळत नाहीत बघा. आणि त्याच्यानंतर आले बैलाचे नांगर, नांगऱ्या. त्या नांगऱ्या अजून बी आपल्यापाशी अवेलेबल आहेत बघा, बैलाच्या नांगऱ्या अजून आपण तशा सांभाळून ठेवलेल्या आहेत. तर मला समजा सांगण्याचा हेतू ह्याच्यामधून एकच आहे की लाकडी नांगरानं जर जमीन जर ना नांगरीत जर होते, सत्य गोष्ट आहे ना ती, आपण त्या बळीरामाच्या इतिहासामध्ये गेला तर बळीरामाच्या पाठीवर जे नांगर आहे का ते नांगर बी लाकडाचाच आहे. मग लाकडाच्या नांगरानं जर जमीन नांगरीत होते म्हणल्यावर जुने माणसं ती जमीन कशी असन हो? निव्वळ आपल्या एखाद्या चहाची पत्ती म्हणा, अगर समजा गादीवर चालायला समजा आपण कसे आपले पाय आरत आहेत तशी जमीन असन का नाही, तशीच ती मग तशी जमीन इतकी मऊ असन म्हणून लाकडाच्या नांगराने नांगरीत नांगरीत होते. नंतर काय झालं, आपल्या बैलाच्या नांगऱ्या आल्या. बैलाच्या नांगऱ्याने अक्षरशः आमची तर सुद्धा दोन दोन बैल नांगऱ्या ओढीत होते. मोठा जर नांगर लावला का मग त्याला चार बैली सहा बैली त्याला लावायची, पण बैलच ओढीत होते. ते त्याने नांगरायला लागल्या, त्याच्या नांगराची घडी बी किती पडत होती, फुटभर तर काय पडतच नव्हती. बरं लय झालं समजा फुटभर पडत असन, एवढी तर नव्हती, चार इंच सहा इंच. आणि आता आजच्या घडीला आता दुसऱ्या देशामध्ये अमेरिकेमध्ये ह्याच्यामध्ये ते लय ते आवाढव्य ट्रॅक्टर आलेत, पण इतक्या लांब जात नाही. पंचावन्न एच पीचे जॉन डिअर ट्रॅक्टर आलेत. हा ते बी ट्रॅक्टर आता ही जमीन पूर्ण काळीची, इथं जमीन काळी बघा, इथं पस्तीस चाळीस पन्नास फुटापर्यंत काळी. जर नांगर जर खासट लावला का तिने जॉन डिअर बी असू द्या, पुढचे टायर वरी करता येते. कारण कशामुळं की जमीनच तेवढी कडक झाली. तर त्याच्यामुळं काय करायचं माहिती का शेतकरी बांधवांनो, ह्या नांगराच्या ह्याच्या अजिबात भानगडीत पडायचं नाही. हा आता मी इथं ही नांगरट केलेली तुम्हाला सांग सांगतो. तीन वर्षापूर्वी तीन आपण ऊसाचे पिकं घेतले, तीन तीन वर्षापूर्वी इथं आपण लेवल केली. लेवल केल्याच्या आधी नांगरलेले बरं का मी, लेवल केल्यावर सध्या नांगरलं नाही. कारण कशामुळं, आपल्याला पैसे वाचवायचेत आणि आपल्याला डायरेक्ट रोखठोक प्रयोग करायचेत की होतंच काय बघायचे डायरेक्ट ते, त्याच्यामुळं मग त्याच्यावर बी नांगरलं नाही. मग तीन वर्षानंतर इथं नांगरले म्हणजे अगोदर हां आता आता माझ्या पुरेपूर लक्षात आला. मी वायली निघून बघा आपल्या कुटुंबामधून चौदा वर्ष झालीत. तर चौदा वर्षामध्ये पक्षी एकदा नांगरलेले हे आणि त्याच्यानंतर आता नांगरले. आता बी आपली नांगरायची इच्छा नव्हती, पण तुम्हाला सांगतो मी, ते नांगरलं कशासाठी माहिती का? ह्या ऊसाच्या ज्या खोडक्यात का, ह्या खोडक्या उपटून काढून पालत्या काढायच्यात. काय करायचं, जेणेकरून ह्या खोडक्या उगणार नाहीत, त्याच्यामुळं आपण हे नांगरले. नांगरीत असताना काय केलं माहिती का? एकदा रोटर हाणलं आहे आणि पुन्हा नांगरले. हां, पुन्हा सांगायचं राहिलं मुख्य, समजा त्या खोडक्याचं काही असू, पण हे जे पाल आहे का, पाचट आहे का, हे पाचट आपल्याला जमिनीत गाडायचं होतं, त्यासाठी आपण नांगराचा निर्णय घेतलेला आहे आणि नांगरलेलं आहे. तर काय करायचं, जेवढं समजा टाळता येईन. आता ही नांगरट तर समजा ती तुम्हाला लई सांगितलं म्या, पण थोडक्यात सांगतो. समजा ही तीन वर्षाला नांगरट झाली, ही तीन वर्षाला नांगरट. मग जेवढी तुम्हाला टाळता येईन का तेवढा टाळण्याचा प्रयत्न करायचा. काय करायचं माहिती का, प्रयोग थोडाफार करून बघायचा. आता ह्याच्या पलीकडे आता नांगरले म्हणून द्या विषय सोडून, नाही तर माझ्या डोक्यामध्ये पुन्हा एक विचार आला आहे. आता पुन्हा एक एकर ऊसाचा आपल्याला प्रयोग करायचा आहे बघा. पुढच्या वर्षी एक एक एकर मोडायचं आहे, त्याच्यामध्ये नांगरायचं नाही, काय नाही. त्याचं काम आपण रोटरवरच काम तमाम करणार आहे. त्याचा बी मी तुम्हाला व्हिडिओ देईन बघा बनवून, की कसं समजा ऊसाचे ते पाचट बी त्याच्यात, हा शाबीत बी पाचट आहे, त्याच्यावर कसा प्रयोग करायचा आणि कसं ते रान नीट करायचं त्याचा बी देईन. आता तत्पूर्वी बरं का, ही जी नांगरट केली का, ही नांगरट आता समजा जुन्या माणसाच्या डोक्यातून निघत नाही, नवीन माणसं नवीन पिढीचे करू शकतात पोरं सोरं. कमी नांगरट म्हणजे कमी खोल नांगरट करायची, जेणेकरून आपल्या जी वरची माती का तिथल्या तिथंच आपला सिमेंटचा माल कालवल्यावानी कालवण. मग पाऊस जमला कमी जास्त झाला तरी काही फरक पडायचा नाही, पिकावर बी काही परिणाम व्हायचा नाही. आता ही मी काय म्हणलं तीन वर्षाला, मग तुमचा ऊस पीक समजा तीन वर्षे म्हणा, चार वर्षे म्हणा, मग ती उशिरा करायची. दरवर्षा नांगरट करायची नाही. दरवर्षा नांगरट केल्याने वरची माती खाली, खालची माती वरी, पाऊस कमी जास्त झाला का जमिनीची धूप होती, वरचा गाळ आहे का ती वाहून जाते, मग परिणामी पुन्हा उत्पन्नावर त्याचा फटका बसते. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा केव्हा आपण शेत समजा नांगरीतून का, नांगरल्याच्या नंतर काय करायचं की दिवसा नांगरायचं. दिवसा कशामुळे नांगरायचं माहिती का? आता उन्हाळा, आता जर नांगरायचं असलं तर एक तर सकाळी सकाळी नांगरायचं दहा अकरा वाजेपर्यंत, दहाच, आता खूप ऊन वाढले, आणि दुपारून चारच्या नंतर नांगरायचं, जेणेकरून काय होतं आहे, ब हे येते तर कोण बगळे येतात, बगळे येऊन मग जमिनीमधले जे बिनकामाचे कीटक आहेत का ते कीटक बी वेचण्याचं खाण्याचं काम ते करतात. आता ही नांगरेट तुम्हाला सांगतो हा, ही महिन्याच्या पुढं झाले बघा. आता पुरं रान आहे का हे, पुरं रान तळले. ह्या बघा, आता हे ढेकूळ आहे का, हे बघा पुरं रान तळले बरं का. कारण कशामुळं माहिती का, आपल्या जमिनीमध्ये पाचट आहे, पाचट असूनची असून टायमाची टायमाला आपण त्याची काळजी घेतो. आता हे सरे ढेकळेत का हे झाले तर असे मर्या गेले, दिसायला तुम्हाला ढेकळे तर पण हे तवाच फुटणार आहे. तर हे बघा, हे पाहू शकता तर हे.
या वरच्या वावरामध्ये बी तसेच आहेत. आता ह्याला काय करणार आहेत आपण, असं तळू देणार आहेत. आता योग आलेला आहे आपला, समजा ऊस गेला टायमाला टायमाला कारखान्याला तर मोडून काढा. आता ह्याला एक मे नाही तर पंधरा मेच्या दरम्यान ह्याची आपण मेहनत करणार आहे. तर त्या मेहनतीचा पुन्हा मी तुम्हाला अपडेट देईन. तत्पूर्वी शेतकरी बंधूंनो आता थांबतो. माहिती आवडली तर एक लाईक, एक कमेंट आणि घंटीचं बटन प्रेस करायला विसरू नका. चॅनलवर नवीन जर बघत असाल तर सबस्क्राईबर जरूर करा, जेणेकरून भविष्यात जे उद्याचा व्हिडिओ येणार आहे का ते सर्वात आधी तुमच्यापाशी येऊन जाईल. धन्यवाद.